दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात भरपूर गोंधळ झाला आहे आणि ह्या गोंधळात दोन हजार बावीसला ज्याला सत्तांतर पुन्हा झालं आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्याला सगळ्यांना प्रचंड धक्का बसला होता. कारण प्रत्येकाला वाटत होतं की मुख्यमंत्रीपद हे पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे येईल, कारण त्यांची घोषणा आधीची गाजलीच होती ना, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. मग ते येतील असं वाटत असतानाच सुरत मार्गे असं गुवाहाटी मार्गे गोव्याला आलेल्यानंतर अचानक एकनाथ शिंदेंचं नाव मुख्यमंत्रीपद म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडून जाहीर केलं जातं. सगळ्यांना धक्का बसला होता हा. अगदी एकनाथ शिंदेंना सुद्धा अपेक्षा होती की नाही याबाबत शंकाच आहे. पण प्रत्येकाला वाटतं की हा फडणवीसांवरती अन्याय केला का, तर त्या मुख्यमंत्रीपद द्यायला पाहिजे होतं, त्यांना उप कसं काय केलं. तर त्यामागं सुद्धा एक फार मोठी राजनीती आहे. यामागचं राजकारण हे आहे की दोन हजार एकोणीसला ज्याला युतीला बहुमत मिळालं त्याला Uddhav Thackeray शिवसेनेचा मुख्यमंत्री पाहिजे म्हणून अडून बसले होते. आणि त्यांनी काय तथाकथित कुठं ब-, बंद कमरावर त्यांची चर्चा झाली होती, amit shahनी वचन दिलं होतं ते मोडलं नाही असं त्यांनी कांगावा केला आणि ती युती तुटली आणि शब्द देऊन पाळला नाही म्हणून भाजपवरती टेपर ठेवला आणि भाजप सत्तेपासून दूर राहिलं. त्यामुळे भाजपला सतत अडीच वर्ष शब्द पाळला नाही, शब्द पाळला नाही, आम्ही शब्द दिलेला होता त्याप्रमाणे आम्हाला मुख्यमंत्रीपद आम्ही मिळवलं. हे जे शिवसेना दाखवत होती तर ते पुसून काढण्याकरता भाजपनं आम्हाला पद महत्त्वाचं नाही आहे, मुख्यमंत्री आम्ही असाही आत्ता एकनाथ शिंदेना करतोय, तुम्हाला तेव्हाही केलं असतं पण शब्दच दिलेला नव्हता. हे बिंबवण्याकरता देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. पण ती त्यांची पक्षाची दिल्लीश्वरांची वरून केलेली एक कुरघोडी होती, पण त्यामध्ये ते यशस्वी झाले की आम्हाला पद महत्त्वाचं नाही आहे, आमच्या दृष्टीनं मुख्यमंत्रीपद महत्त्वाचं नाही आहे, आमच्या दृष्टीनं स-, विकास महत्त्वाचा आहे, हे दाखवण्याकरता त्यांनी आणि आम्ही शब्द दिलेला नव्हता हे त्यांना स्पष्टपणे बिंबवण्याकरता त्यांनी केलेली ही खेळी आहे असं मला वाटतं.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.